मुलांना रोज रोज टिफिनमध्ये काय द्यायचं हे सगळ्यात मोठं पडलेलं कोडं असतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, रोज रोज चपाती भाजी खाऊन पण मुलं खूप कंटाळतात. मग टिफिनमध्ये असं काहीतरी पौष्टिक द्यायचं ज्यामध्ये सगळेच पदार्थ आले पाहिजेत. इथे मी सगळ्या प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या घेतल्या आहेत. आता हा नाश्ता इतका पौष्टिक असतो ना की मुलं सगळा टिफिन संपूनच येतील. नमस्कार, Sonali Recipe and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता आपण जो टिफिनसाठी नाश्ता बघणार आहोत ना, त्यासाठी मी सगळं हे प्रमाण एका वाटीने घेतलं आहे. त्यामध्ये मी 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी तूर डाळ, 1 वाटी चण्याची डाळ आणि 1 वाटी मसूर डाळ. ह्या डाळींमध्ये एखादी डाळ कमी जर असेल किंवा नसेल तर नाही वापरला तरी चालेल, पण असेल तर सगळ्यात डाळी वापरा, पौष्टिक खूप असतात, त्यामुळे मुलं आवडीने खातात. आता हे सगळ्या ज्या डाळी आहेत त्या एका भांड्यामध्ये मी ओतून घेते आहे. इथे वेगवेगळ्या डाळी ह्या भिजत घालायच्या नाही आहेत, सगळे पदार्थ जे आहेत ते एकत्र एका भांड्यामध्ये घेऊन घ्यायचे. आता सगळ्या डाळी मी एका भांड्यामध्ये ओतून घेते आहे. बघा, तर सगळेच मी एका प्रमाणामध्ये घेतले आहेत. आता ज्या वाटीने मी डाळी घेतल्या आहेत त्याच वाटीने इथे जाडे तांदूळ घेतले आहेत. तुम्ही रेशनिंगचे तांदूळ वापरलात तरी चालेल. इथे मी 4 वाट्या ह्या तांदूळ घेतले आहेत. अशा प्रमाणात जर घेतलात ना तर पदार्थ एकदम चांगला होतो, बघू शकता. आता ह्या वाट्या माझ्या छोट्या आहेत त्यामुळे मी 4 वाट्या घेतल्या आहेत. त्यामध्येच मी 1 चमचा मेथी घालून घेते. मेथीमुळे छान अशी चव पण येते आणि आंबून पीठ पण लवकर येतं. त्याच वाटीने मी जाडे पोहे घेतले आहेत. आता हे सगळं मी स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण आपण जे पाणी ठेवणार आहोत तेच पाणी आपण मिक्सरमध्ये वाटताना घालणार आहोत. त्यामुळे डाळी स्वच्छ धुवून स्वच्छ पाणी इथे ओतून ठेवायचं. जेवढे डाळी ह्या बुडतील तेवढे हे पाणी ओतून ठेवायचं. आता हा नाश्ता मला उद्या सकाळी टिफिनसाठी करायचा आहे, म्हणून आज सकाळी मी हे सगळं भिजत घालून ठेवलं आहे. इथे बघाल तर 8 ते 10 तास झाले आहेत, कारण मी सकाळीच लवकर घातलेलं, डाळी सगळ्या भिजून गेल्या. अशा प्रकारे डाळी भिजल्या पाहिजेत, म्हणजे आपण जे पीठ ठेवणार ते चांगल्या प्रकारे येतं. आता हे जे पाणी आहे ते मी गाळून न टाकता आपण ते मिक्सरमध्येच वाटायला उपयोगी आणू शकतो, त्यामुळे पीठ पण लवकर फुगून येतं. आता बघाल तर एकदम बारीक हे वाटून घ्यायचं. आता हे बारीक वाटलेलं पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. भांडं थोडं मोठं घ्यायचं म्हणजे आपल्याला फेटायला चांगलं जातं. अशा प्रकारे सगळं आता मी हे वाटून घेते आहे आणि हे मी संध्याकाळी 5 ते 6 या दरम्यान वाटून घेतलं आहे, म्हणजे लवकर येतं पीठ. 1 चमचा मी मीठ घालून घेतलं आहे. आता हे जे पाणी आहे आपण ज्या डाळी भिजत घातले त्यामधलं अर्धी वाटी पाणी मी इथे घालून मिक्सर स्वच्छ धुवून घेते आणि तेवढंच पाणी मी इथे ओतून घेते. जास्त पाणी टाकू नका. आणि हे छान असं फेटून घ्यायचं, अगदी 3 ते 4 मिनटं हे फेटून घ्यायचं. काही वेळा वातावरणामुळे पीठ लवकर येत नाही, त्यासाठी मी इथे एका टोपामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. अगदी थोडंसं गरम करून घेतलं आहे, म्हणजे आपलं बोट घातल्यानंतर ते बुडलं म्हणजे सहन होईल एवढं पाणी गरम करून घ्यायचं. आणि आपण जे पीठ मिक्स करून घेतलं आहे ते ह्यामध्ये ठेवून द्यायचं. हे पीठ मी रात्रभर झाकून ठेवणार आहे. मला सकाळी 5 वाजता हे करायचं आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे करून ठेवलं आहे. बघू शकता सकाळीच हे पीठ छान आलं आहे. गरम पाण्यामध्ये ठेवल्यामुळे पीठ चांगलं लवकर येतं. आता मला हे टिफिनला 5 वाजता करायचे आहे, त्यामुळे मी असं केलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही असं न करता साधं पीठ ठेवलं तरी चालेल. बघू शकता छान असं फुगून आलं आहे पीठ. अशा प्रकारे पीठ आलं तरच आपला जो पदार्थ करणार आहोत नाश्त्याचा तो छान होतो, नाहीतर कडक होऊन जातो. त्यामुळे असं पीठ आलं पाहिजे. इथे मी हिरव्या मिरच्या, टॅमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर पण घेतली आहे. आता आपल्याला जेवढं टिफिनमध्ये लागेल तेवढं मिश्रण मी इथे एका भांड्यात काढून घेते. सगळ्या मिश्रणामध्ये कांदा टॅमॅटो घालायचा नाही. आता हे जे उरलेलं पीठ आहे ते झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्या, 2 दिवस हे चांगलं राहतं. ज्यावेळी तुम्हाला गरज लागेल त्यावेळी तुम्ही फ्रीजमधनं काढून वापरू शकता. आता ह्या मिश्रणामध्ये मी सगळं ज्या मिरची, कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे ती घालून घेते. आपण पीठ ठेवतानाच मीठ घातले म्हणजे इथे काहीच वापरण्याची गरज नाही आहे. ह्या सगळ्या भाज्या घालायच्या. तुमच्याकडे जर इथे गाजर असेल, कोबी असेल ते वापरलात तरी चालेल. कुठल्याही भाज्या ज्या मुलं खात नाहीत त्या ह्या मिश्रणामध्ये टाकून तुम्ही देऊ शकता. इथे चांगलं फेटून घ्यायचं आणि आता बघा छान असं फेटून झालं. इथे मी इनो सोडा वगैरे काहीच वापरला नाही आहे. एका बाजूला मी आप्पे पात्र ठेवून घेतलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. इथे तुम्ही बटर वापरलात तरी चालेल. आणि जे आपण मिश्रणामध्ये कांदा, टॅमॅटो आणि डाळींचं जे मिश्रण आलं आहे ते मी सगळं एकत्र करून ह्या आप्पे पात्रामध्ये थोडंसं थोडं घालून घेते. एक एक चमचा असा घालून घ्यायचा आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं हे एका बाजूने शेकून घ्यायचं. 2-3 मिनिटांनी बघाल तर छान असे फुगून आले आहेत. आता हे अलगद असे परतून घ्यायचे. इथे गॅस एकदम स्लो ठेवायचा. फुल गॅसवर करायला गेलात तर पटकन जळले जातात आणि आतून कच्चे राहतात, बाहेरनं लाल होऊन जातात. सुरीच्या साहाय्याने किंवा एखाद्या जाड चमच्याच्या साहाय्याने हे परतून घ्यायचे अलगद असे. अशा प्रकारे मी सगळे हे परतून घेते आणि खरपूस असे भाजून घेते. दोन्ही बाजूने चांगले भाजून घ्यायचे. आता टिफिनमध्ये द्यायचे असेल तर थोडंसं लवकर हे करायला घ्यायचं. आता या प्रकारे गुलाबी रंगावर झालेत किंवा लालसर रंगावर आले, बघू शकता छान असे लालसर रंगावर आले आहेत. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून गेले आहेत आणि आतमध्ये आपण ज्या भाज्या म्हणजे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर घातली ती पण छान अशी शेकली गेली आहे. अशा प्रकारे काढून घ्यायचं. आता पुन्हा थोडंसं असं तेल घालून घ्यायचं आप्पे पात्रामध्ये आणि मिश्रण जे आहे ते एक एक चमचाच इथे घालून घ्यायचं, जास्त घालू नका नाहीतर ते कच्चे राहतात. अशा प्रकारे आप्पे करून घ्यायचे आणि हे झटपट होतात, अगदी जास्त वेळ लागत नाही. टिफिनमध्ये द्यायला खूपच छान. झाकण ठेवून 2-3 मिनटं हे परतून घ्यायचं. ज्यावेळी आपण परताल त्यावेळी झाकण ठेवायची गरज नाही, त्यावेळी झाकण नाही ठेवायचं. अशा प्रकारे हे परतून घ्यायचे, खरपूस असे भाजून घ्यायचे, छान लागतात. आता हे तुम्ही टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी पण करून घेऊ शकता, पण मुलांना अशा प्रकारे जर नाश्ता दिलात ना तर सगळ्यांमध्ये बसून हा टिफिन पूर्णपणे संपूनच येतील. अशा प्रकारे माझे हे आप्पे तयार झाले आहेत. थोडेसे मी केले, उरलेलं पीठ मी ठेवून दिलं. ज्यावेळी आपल्याला करायचं असेल त्यावेळी कांदा टॅमॅटो घालून आपण पुन्हा करू शकतो. एकत्र जर कांदा टोमॅटो घातला तर त्याला वास येतो आणि चांगलं लागत नाही. एक मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल किती छान जाळीदार असा हा नाश्ता तयार झाला आहे. तो पूर्ण आतपर्यंत शेकला गेला आहे, कुठेही कच्चा वगैरे राहत नाही. अशा प्रकारे जर मुलांना नाश्ता दिलात ना तर आवडीनेच खातील. आता ह्या डब्यामध्ये मी देताना खोबऱ्याची चटणी वगैरे वाटली नाही आहे, कारण मुलांना तसं चटणी वगैरे आवडतच नाही. मग त्यासाठी मी दुसरी एक वेगळी चटणी बनवणार आहे, ती पण तुम्हाला दाखवते. जेवढे मुलांना आवडतील किंवा खातील तेवढे टिफिनमध्ये भरून घ्यायचं. हां, पण टिफिनमध्ये भरताना एक काम करायचं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. जर गरम असताना भरलात तर हे थंड झाल्यानंतर नरम पडतात आणि एकदम खराब लागतात, त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतर टिफिन हा भरून घ्यायचा. अशा प्रकारे टिफिनमध्ये भरून घ्यायचं. एक छोटा डब्बा घेतला आहे, इथे मी 2 चमचे शेजवान चटणी घेतली आहे, 2 चमचे मेयोनीज घेतले आहे आणि 2 चमचे मी इथे केचप घेतला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही चटणी करून दिलात ना तर मुलं खरोखरच आवडीने खातील, कारण ही चटणी इतकी छान लागते ना मुलांना खोबऱ्याच्या चटणीपेक्षा अशा प्रकारे जर तुम्ही मिक्स करून दिलात ना तर खूपच छान लागते. वेगळ्या पद्धतीचे हे तयार होतात आणि असंच चटाकेदार मुलांना खायला आवडतात. तर हे सगळं मी मिक्स करून घेते एकत्र. अशा प्रकारे एकत्र केल्यामुळे चटणीला चव पण चांगली येते. इथे बघाल तर असा नाश्ता छान दिसतोय ना की मुलं खरोखरच टिफिन आवडीने खातील. आता हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.